हॅलो, नमस्कार. आज आहे वटपौर्णिमा. त्यानिमित्त आपण आज वटवृक्षाचं काय महत्त्व आहे आणि औषधीदृष्ट्या हा वटवृक्ष कसा उपयोगी आहे हे आज बघणार आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. वडाचं झाड, वटवृक्ष हा केवळ एक वृक्ष नाही, तर तो भारतीय संस्कृतीचा प्रतीक आहे. वटवृक्ष हा भारतीय संस्कृतीचा भाग आहे. वटपौर्णिमा हा सण याच झाडाशी संबंधित आहे. सावित्रीने आपला पती सत्यवानाचे प्राण परत आणले ते याच वृक्षाखाली. यमाची आराधना करून सत्यवानाला जिवंत केले म्हणून आपल्या पतीस दीर्घायुष्य लाभावं यासाठी सुवासिनी स्त्रिया वटपौर्णिमेला या वृक्षाची मनोभावे पूजा करतात. चार वेदांपैकी ऋग्वेद आणि अथर्ववेदामध्ये वटवृक्षाचा उल्लेख आढळतो. कुरुक्षेत्री देवांनी महायज्ञ केला, त्यावेळी सोमचमसाचं मुख त्यांनी खालच्या बाजूला करून ठेवलं होतं. त्या सोमचमसाचा एक वटवृक्ष बनला अशी शतपथ ब्राह्मणामध्ये याच्या उत्पत्तीची कथा आहे. वड हा यज्ञीय वृक्ष आहे. यज्ञपात्र याच झाडाच्या लाकडापासून बनवतात. सृष्टी निर्माण होण्यापूर्वी प्रलयकालीन जलामध्ये भगवान श्री विष्णू वटपत्रावर बालरूपामध्ये शयन करीत असत अशी पौराणिक कथा आहे. ब्रह्मदेवांचं वड हे निवासस्थान आहे अशी हिंदू धर्मीयांची धारणा आहे. तसंच भगवान शिवाचेही या वृक्षावर निवासस्थान मानलं जातं. या वृक्षाचे धार्मिक, सामाजिक, पर्यावरणीय आणि औषधी महत्त्व खूप आहे. वडाचं झाड इच्छा पूर्ण करणारं आणि अमरत्व देणारं मानलं जातं. वटवृक्षाची पूजा केल्याने सुखशांती मिळते असा लोकांचा विश्वास आहे. वटपौर्णिमा हा एक सामाजिक सण आहे. स्त्रिया हा सण एकत्रित येऊन साजरा करतात. त्यानिमित्ताने त्यांच्यामध्ये संबंध दृढ होतात. वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया वडाच्या झाडाजवळ जाऊन पूजा करतात. या पूजेमुळे त्यांना मानसिक शांती, सकारात्मक ऊर्जा मिळण्यास मदत होते, नैराश्य घालवणं शक्य होतं. पर्यावरणाच्या दृष्टीने सुद्धा या वटवृक्षाचं खूप महत्त्व आहे. वडाचं झाड एका तासाला साधारणपणे सातशे बारा किलो या प्रमाणामध्ये ऑक्सिजन वातावरणामध्ये सोडत असतो. या वृक्षाला भरपूर पानं असल्यामुळं विषारी वायू शोषला जाऊन हवा शुद्ध ठेवण्याचं काम वडाचं झाड करत असतं. आणि हा वड उन्हाळ्यामध्ये दिवसाला दोन टन इतकं पाणी बाष्प स्वरूपामध्ये वातावरणामध्ये सोडत असतं. आणि या वटवृक्षामध्ये ढगातून पाऊस खेचून आणण्याची ताकद आहे असं म्हटलं जातं. म्हणून जिथं वडाची झाडं जास्त आहे तिथं पाऊस खूप चांगला पडतो. आणि वडाचं झाड हे खूप घनदाट असतं. त्याच्या पारंब्या फुटतात, त्या पारंब्या जमिनीमध्ये जाऊन आणखी तो वटवृक्ष विशाल असा वटवृक्ष बनतो आणि हा दाट सावली देतो. म्हणून वाटसरूंसाठी वाडा वडाचं झाड उन्हाळ्यात तर खूप उपयोगी ठरतं.
आणि या वडाच्या झाडामुळे पाण्याची बचतसुद्धा होते. ती कशी बघा. वडाची मुळं जमिनीतील पाणी शोषून घेतात, ज्यामुळे पाण्याचा साठा हा टिकून राहतो. आणि या वडाच्या झाडाचे औषधी उपयोग ना तर खूप आहेत. वडाच्या झाडाची पानं, फुलं, मुळ्या, साल, चीक, पारंब्या अनेक भागांचा उपयोग औषधामध्ये केला जातो. असंख्य आजारावर त्याद्वारे उपचार केले जातात. या वडाच्या झाडामुळे वीर्य वाढवण्यासाठी आणि गर्भाशयाच्या शुद्धीसाठी या वडापासून रामबाण औषध मिळतं. म्हणूनच याला संसार वृक्ष असंही म्हटलं गेलं आहे. या वडाच्या झाडाचा चीक दातदुखी, संधिवात, कटिशूल या व्याधीवर उपयोगी आहे. तळपायांच्या भेगावर सुद्धा याचा लेप देतात. विंचवाचं विष कमी होण्यासाठी, चिखल्या ठीक होण्यासाठी हा चीक गुणकारी आहे. उन्हाळ्यामध्ये त्वचाविकारांचा प्रादुर्भाव असतो तेव्हा वडाच्या झाडाच्या चिकाचा उपयोग होतो. या वटवृक्षाच्या पानांचं पोटीस गळवावर बांधलं जातं, त्यामुळे ते गळू लवकर पिकतं. कोणत्याही अवयवामध्ये जर लचक भरली असेल, दुखत असेल, संधिवातामुळे सांधे दुखत असतील, त्यावर वडाची पानं तेल लावून थोडी गरम करून दुखऱ्या भागावर जर बांधली तर सांधे मोकळे होतात. ताप कमी होण्यासाठी या वटवृक्षाच्या पारंब्याचा रस दिला जातो, त्यामुळे लगेच घाम येऊन शरीराचा दाह कमी होतो. आणि पोटामध्ये जर जंत झाले तर पारंब्याचे कोवळे अंकुर वाटून त्याचा रस दिला जातो. आव पडत असेल, अतिसार असेल, यावर पारंब्या तांदूळाच्या धुवनामध्ये वाटून त्या त्यामध्ये ताक घालून दिल्या जातं. आणि स्त्रियांना अंगावर पांढरं जात असेल, गर्भाशयाला सूज असेल, या विकारावर औषध म्हणून वडाचं पान उपयोगी पडतं. तोंड जर आलं असेल किंवा तोंडात फोडं झाले असतील तर याच्या काढ्याने गुळण्या करतात. वडाच्या पारंब्याच्या रसाने केशवर्धन होतं. पारंब्याचा काढा शक्तिवर्धक आहे, बुद्धिवर्धक आहे. गर्भधारणा झाल्यानंतर आधीच्या काळी बाळ सुदृढ असावं यासाठी ठराविक नक्षत्रावर पुंसवन हा विधी केला जायचा. वडाच्या कोवळ्या कोंबाला गाईच्या कच्च्या दुधामध्ये वाटून ठराविक नक्षत्रावर ठराविक नासिकेमध्ये त्याचा रस आयुर्वेदाचार्यांकडून घेत दिला जायचा. वडाच्या सालीचा काढा स्त्रियांच्या प्रजनन संस्थेशी निगडीत समस्येमध्ये उपयोगी ठरतो. वड हा मुळात शीत असल्याने पित्तावर अतिशय गुणकारी आहे. यकृताच्या समस्यांवर वडाच्या झाडाचं आयुर्वेदात खूप महत्त्व सांगितलेलं आहे. म्हणजेच वडाच्या शीतकारी गुणधर्मामुळे उन्हाळ्यात सर्वांसाठी हा वटवृक्ष खूप उपयोगी आहे. मग याचे एवढे औषधी गुणधर्म आहेत, पर्यावरणासाठी खूप उपयोगी आहे. म्हणून आपल्या पूर्वजांनी सती सावित्रीची कथा या वटवृक्षाशी जोडली. त्यानिमित्ताने मग आपण वटवृक्षाचं पूजन करतो, स्त्रिया त्या वटवृक्षाजवळ जातात. तर असा हा बहुउपयोगी वटवृक्ष. धन्यवाद.